नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. एक तुम्हाला मी ट्विटचं चित्र दाखवतो. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशी थरूर यांनी केलेलं हे ट्विट आहे. हमने भाजपा को दो सौ चालीस पे सिमटाया, बाबासाहेब तुमने दिया हुआ संविधान बचाया, असं काहीतरी आहे. तुम्ही जरूर खाली राहुल गांधीचा फोटो आहे, त्याच्यावरती मी म्हणून किंवा सगळ्यांनी विनोद करताना सांगितले, अरे पण तुम्ही नव्याण्णव वरती अडकले त्याचं काय? म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का की दुसऱ्याचं कसं नुकसान झालं किंवा हे करत सांगत असताना बाबासाहेबांनी दिलेलं संविधान नकारावरती अवलंबून नाहीये. मी परत परत एक गोष्ट तुमच्यासमोर स्पष्ट करतो की ह्या निवडणुकीच्या निकालानंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये विचित्र असे हे सगळं फिरतं आहे. एक तर पहिला मुद्दा असा होता की सक्षम असा विरोधी पक्ष पाहिजे आहे, हे अतिशय खोटं आहे. संख्येनं कमी असलेला पण सक्षम विरोधी पक्ष कसा असतो हे राम राम मनोहर लोहियासारखे लोक असो, आचार्य कृपलानी असो किंवा हे सगळे जे विरोधी पक्षाचे अतिशय मोठे असे नेते होते, या सगळ्यांनी किंवा सी राजगोपालचारी असो, स्वतंत्र पक्ष त्यांचे चाळीस चौवेचाळीस खासदार एकदा निवडून आले होते. ह्या सगळ्या लोकांनी अतिशय थोडी संख्या असताना सुद्धा सक्षम विरोधी पक्ष म्हणजे काय असतो, अतिशय महत्त्वाचे मुद्दे कसे उपस्थित करायचे हे सिद्ध करून दाखवलं. त्याच्यामुळे हे पहिलं सगळ्यात खोटं नॅरेटिव्ह ह्यांनी उभं केलेलं की संख्या पाहिजे आहे, आता तर संख्या मिळालेली. दुसरं जे नॅरेटिव्ह आहे की आपण कोणाला तरी पाडतो आहोत, दुसऱ्या कोणाला तरी, म्हणजे त्यांचं काय सांगायचं की आता समजा त्यांना सदतीस टक्के मतं पडले तर त्रेसष्ट टक्के लोकांनी नाकारलेलं सरकार, ते जे त्यांच्यातले जे सुमारांचे सध्या शिरोमणी असलेले जे काही ने त्यांचे पत्रकार नेते आहेत ना या सगळ्या पुरोगामी लिब्रांडूंची, ते अशी मांडणी करतात. अरे सगळी सरकार आतापर्यंत नेहरूपासून आजपर्यंतची सगळी सरकार ही बहुमताने नाकारलेली सरकार आहेत. एकाही पक्षाला आज तागायत पन्नास टक्केपेक्षा पुढचे एकावन्न टक्के मतं मिळालेली नाहीयेत. पहिल्यांदा म्हणजे एकूण उभ्या असलेल्या मतदारांपैकी उमेदवारापैकी जो जास्त मतं मिळवतो, जास्त मिळवतो, फक्त बहुमत मिळवतो असं नाही, पन्नास टक्केच्या पुढे जातो असं नाही, आणि तरीही तीच मांडणी करतात. आणि आता शशी थरूर जे सांगाले की त्यांना नव्याण्णव, त्यांना दोनशे चाळीस वरती अडवला, तुम्ही कुठे अडकले ते करा ना पहिले. ते दोनशे चाळीस वरती उलट अडकले नाही, त्यांनी दोनशे चाळीस असताना त्यांना निवडणूक पूर्व युती असणाऱ्यांची संख्या सगळे मिळून दोनशे त्र्याण्णव वरती गेले. त्यांनी अतिशय आरामात सरकार स्थापन केलं. स्वतः पंतप्रधान, त्याच्यानंतरचे दुसरं सिनियरिटी म्हणजे ज्येष्ठतेनुसार राजनाथ सिंग, त्याच्यानंतर अमित शाह, त्याच्यानंतर नितीन गडकरी, मनोहरलाल खट्टर, त्याच्यानंतर शिवराज सिंग चौहान, जे पी नड्डा, निर्मला सीतारामन, एस जयशंकर.
सगळे तुम्ही एक पासून आठ नऊ पर्यंत सगळी महत्वाची खाती भाजपकडेच आहेत. आत्ताही या लोकसभेच्या सभापतीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपलाच वर्चस्मा सिद्ध करू वर्चस्व वर्चस्मा सिद्ध करून दाखवला. विरोधकांना शेवटी माघार घ्यावी लागली. ते राजकीय चातुर्य दाखवलं राहुल गांधींनी म्हणून ठीक आहे, अन्यथा जो वेडेपणा आधी केला होता की निवडणूक लढवायची आणि आकडा सिद्ध करायचा, मग मतविभागणी मागून घ्यायची होती. त्या ह्या सरकारने दोन हजार चौदा मध्ये ज्या पद्धतीनं स्वतःचा माणूस बसवला होता तेव्हा सुमित्रा महाजन होत्या, दोन हजार एकोणीसला स्वतःचा माणूस बसवला ओम प्रकाश बिर्ला, आजही स्वतःचा माणूस बसवलेला आहे. आजही महत्वाची खाती त्यांच्याकडेच आहेत. आणि तुम्ही काय सांगायला आहात की आम्ही त्यांना दोनशे चाळीस वरती अडवलं म्हणून? अरे त्यांना काय अडवलं तो नंतरचा मुद्दा आहे, आधी तुम्ही तुमच्या नव्याण्णवचं काय करायचं ते बघा. आत्ताची गोष्ट आहे. म्हणून आम्ही तो काल तो व्हिडिओ मुद्दाम सकारात्मक केला होता की आपण ह्या नकारामध्ये पडायला नको. तर लगेच हे विरोधक म्हणजे आम्ही काहीतरी यांच्याबाबत चांगलं बोले बोलेपर्यंत हे असं काहीतरी करून ठेवतात की परत टीका करावी लागते आणि परत त्यांचे जे काही पंटर इथे खाली येऊन मेसेज टाकतात की तुम्हाला यांच्या चुका दिसतात का, ते चुका करतात ना. आता सुद्धा जेव्हा ह्या नवीन सभापतीची निवड झाली तेव्हा तुम्ही आवाजी बहुमताने ते निवडले गेले, मतदानाने मतदान प्रत्यक्ष झालंच नाही, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. राहुल गांधी आणि पंतप्रधान मोदींनी त्यांना आसनावर नेऊन बसवलं. पहिलाच ठराव या नव्या लोकसभेमध्ये या सभापतींनी घेतला तो आणीबाणीचा निषेध करणारा, सगळ्यांना दोन मिनिटं उभं राहून सांगायला शांत बसायला सांगितलं, श्रद्धांजली वाहिल्यासारखं. काँग्रेसवाल्यांनी बोंब केली. आता काँग्रेस आघाडीमध्ये हालचाल ही झाली की त्यांच्याबरोबरचे मुलायमसिंग यादवांचा पक्ष म्हणजे आता अखिलेश चालवतात तो समाजवादी पक्ष असो किंवा लालूंच्या पक्षाचे चार खासदार निवडून आले ते असो, हे सगळे आणीबाणीच्या काळात तुरुंगात गेलेल्यांची वंश त्यांची परंपरा सांगतात ना. मग आता आणीबाणीच्या निषेधाचा ठराव आल्याच्या नंतर तुम्ही उभं राहून त्या आणीबाणीच्या ठरावाला पाठिंबा देणार का तुम्ही इंडिया आघाडीमध्ये आहात म्हणून विरोध करणार? काँग्रेसची प्रत्यक्ष कोंडी अतिशय व्यवस्थित पद्धतीने संविधानिक चौकटीमध्ये बसून कशी केली की ताबडतोब पुरावा मिळाला. आता अशा वेळी एक फार चांगली गोष्ट अशी होती, राहुल गांधींनी जो शहाणपणा प्रत्यक्ष सभापती निवडीच्या नंतर म्हणजे मतविभागणी न मागता दाखवून दिला होता तसाच दाखवायचा. त्यांनी ठराव मांडल्याच्या नंतर उठून उभं राहून शांतपणे करायचं, कारण ती चूक आहे इंदिरा गांधींनी मान्य केलं होतं नंतर. पण हात दाखवून अवलक्षण करणे म्हणतात किंवा आता यांनी हे ट्विट करून आता काहीच गरज नव्हती ना. बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं काम कोणी केलं की ज्या सरकारनी नियमाप्रमाणे सत्ता ग्रहण केलं, कधीही तीनशे छप्पन कलमाचा वापर केला नाही, एकही राज्य सरकार बस बरखास्त केलं नाही. आणि तुम्ही हे ट्विट करणारे शशी थरूर कोण आहेत की ज्या काँग्रेसनी आणीबाणी लादली होती, सौ चुहे खाके बिल्ली हजको चली, तुम्हाला आता हे अशा प-, हे काय व्हायला लागलंय माहितीये का, की या विरोधकांना विजय पण पचत नाहीये. आम्हाला ही वारंवार शंका तेव्हा येत होती, आताही परत परत येते आहे की यांना ज्या नव्याण्णव जागा काँग्रेसला मिळात किंवा सगळ्यांना मिळून दोनशे चौतीस जागा मिळात, ह्यांनी असं सगळ्यांनी मिळून नॅरेटिव्ह उभं केलं होतं पाहिजे केलं होतं, सक्षम विरोधी पक्ष पाहिजे, कोणी भले भले लोक बोलवायचे. आता आहे ना, म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुम्हाला जनतेने सक्षम विरोधी पक्ष म्हणूनच निवडून दिलेला आहे, सत्ताधारी म्हणून निवडून दिलेलं नाही. ही याच्यातली सगळ्यात मोठी बोंब आहे. आणि आज ते समजून न घेता, म्हणजे प्रत्यक्षामध्ये हे जे काही घडलेलं आहे तो त्या निकालाचा तो अर्थ समजून न घेता शशी थरूर आता जे ट्विट करायला लागलेत त्याचा अर्थ काय होतो? तुम्हाला जे तुम्ही संविधानाची गोष्ट करायला, तुम्हाला त्याच बाबासाहेबांच्या संविधानाने सक्षम विरोधी पक्ष व्हा असं सांगितलेलं आहे, असा लोकांनी निकाल दिलेला आहे, सत्ताधारी व्हा असा निकाल दिलेला नाही. म्हणजे त्यांच्यावरचा रोष दाखवत असताना, त्यांना लगाम घातलेली असताना, त्यांना एकट्याचा कारभार न देता आघाडीचाच कारभार करा असं सांगितलेलं असताना तुमच्या हाती सत्ता दिलेली नाहीये. आणि हे मी अधिकृत आकड्यांनी सांगतो, दोनशे त्र्याण्णव निवडणूक पूर्व युतीचे खासदार निवडून आलेले आहेत जे एन डी ए मध्ये आहेत. नंतर तर त्यांना कोणी पाठिंबा देणारे ते सगळे वेगळे आपण बाजूला ठेवूयात. जनतेनं दिलेला जो आदेश आहे तो त्यांना सरकार स्थापनेसाठीचा आहे आणि तुम्हाला विरोधक म्हणून आहे. याचा अर्थ जर तुम्हाला कळत नसेल तर काय करावं त्याच्यामध्ये? बाबासाहेबाचं संविधान जपण्याचं काम उलट ते करतायत. त्यांनी प्रत्यक्ष त्या मार्गाने सत्ता स्थापन केली, त्या पद्धतीनं सगळा प्रोटोकॉल सगळा चालला, सगळ्या खासदारांचा शपथविधी पार पडला. उलट तुम्ही त्याच्यामध्ये अडथळे आणलेले आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने किंवा आता तुम्ही जे त्यातले मुद्दे जे उपस्थित करतात प्रोटेम स्पीकरच्या बाबतीतले किंवा सभापती आणि उपसभापती किंवा उपाध्यक्षाची निवडच्या बाबतीमध्ये, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये फार साधा मुद्दा सांगतो मी. शशी थरूर ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने हे ट्विट केले त्यांनी याचं उत्तर द्यावं की कर्नाटकामध्ये तुम्ही स्वतः विरोधी पक्षाला त्या सभागृहामध्ये उपाध्यक्षाचं पद दिलेलं आहे का? तुम्ही स्वतः तुमचे जिथं जिथं राजवट आहे त्या सगळ्या ठिकाणी विरोधी पक्षांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलेले आहात, कसे वागत आहात आत्ता सुद्धा. इतकंच नाही की पहिल्या लोकसभेपासून जेव्हा जेव्हा या अध्यक्षपदासाठी निवडणुका झाल्या त्याची सगळी आता आकडेवारी दिलेली आहे. अभ्यासकांनी त्याची सगळी आकडेवारी समोर ठेवलेली आहे. प्रत्येक वेळच्या घटना सांगितलेल्या आहेत. काँग्रेसनी त्यांच्या कार्यकाळामध्ये उपाध्यक्ष पदाच्या बाबतीमध्ये, उपराष्ट्रपती पदाच्या बाबतीमध्ये काय काय निर्णय घेतलेले आहेत, कुणाकुणाला बसवलेलं आहे. मग ते काहीच न पाहता तुम्ही आता अशा पद्धतीनं जेव्हा ट्विट करता त्याचा अर्थ असा निघतो की तुम्ही स्वतःच्याच इतिहासापासून काहीही शिकायला तयार नाहीत.
आता तुम्हाला लोकांनी कुठपर्यंत ऐकलं की सक्षम असा विरोधी पक्ष हवा. लोकांनी सक्षम असा विरोधी पक्ष संख्येच्या दृष्टीनं जो अपेक्षित आहे त्यांना, लोकांना तो दिला. आता इथून पुढे जर तुम्ही असे नकारात्मक जर ट्विट करत राहिला तर लोक तुम्हाला तुमची ही जी जागा आहे ती पण पुढे देणार नाहीत. सत्ताधाऱ्यांनी काही का असेना त्यांच्या त्यांचा जो काही दोन वेळचा कारभार होता त्याच्यातून किमान काठावरची का होईना सत्ता परत मिळवली. ह्याच्या नेमकं उलट तुम्हाला आता सक्षम विरोधी पक्ष नेते व्हा, सक्षम विरोधी पक्षाची भूमिका बजावा असं सांगितलेलं असताना जर तुम्ही असे नकारात्मक ट्विट जर परत परत करणार असाल, तुम्ही त्याच भूमिकेमध्ये राहणार असाल तर तुम्हाला राजकीयदृष्ट्या भाजप तुमच्याशी काय आणि कसं हे केले ती गोष्ट वेगळी, पण ज्या मतदारांचा तुम्ही हवाला देता आहात, ज्या बाबासाहेबांचा उल्लेख शशी थरूर करतायत तेच बाबासाहेब, तेच त्यांचं संविधान, त्यांच्या ह्याच्यातून तुम्ही उद्या हद्दपार व्हाल. ही जी संख्या आता मिळालेली ती पण तुम्हाला पुढच्या वेळेस मिळण्याची शक्यता नाही जर असं वागत राहिले तर. शशी थरूर सारखे ज्येष्ठ नेते किंवा काँग्रेसचे बाकीचेही नेते अजूनही त्याच भ्रमामध्ये आहेत की आम्ही भाजपला पराभूत केलं. प्रत्यक्षामध्ये त्यांचं काय व्हायचं ते हो, तुमच्या स्वतःच्या जागा आजही सत्ता मिळाव्यात इतक्या आलेल्या नाहीयेत किंवा तुम्हाला तीन आकडी पण संख्या गाठता आलेली नाहीये. काही एक शहाणपण शिकायची तयारी विरोधी पक्षांची आहे अशी आम्हाला अपेक्षा काल आम्ही व्यक्त केली होती. दुसऱ्या दिवशी अशी वेळ येते की आम्हाला वेगळा व्हिडिओ करावा लागतो आहे. या निकालातून विरोधी पक्ष विशेषतः काँग्रेस काही शिकेल हिची शक्यता कमी होत चाललेली परत. इथेच थांबूयात. धन्यवाद.